माझ्या गावची ग, माझ्या गावाची ग केचुआई, माझ्या गावाची केचुआई नवसाला पावते ग, नवसाला पावते ग माझी केचू आई ग, माझी केचू आई ग. गावातून ग वाडी वस्तीवरून भाविक येते ग आई तुझ्या ग दर्शना साठी, आई केचू आई, आई केचू आई ग, तुझ्या दर्शनासाठी ग, तुझ्या दर्शनासाठी, तुझ्या दर्शनासाठी येते वाडी वस्तीवरून, अग वाडी वस्तीवरून आई केचू आई ग, आई केचू आई ग. आई तुझ्या ग दर्शनासाठी, आई तुझ्या ग दर्शनासाठी भाविक येते वाडी वस्तीवरून ग आई ग, तुझ्या दर्शनाशिवाय दिवस जाना माझा, तुझ्या दर्शनाशिवाय माझा दिवस जाना. गावागावातून ग, शहरा शहरातून ग आई तुझ्या ग दर्शनासाठी, आई तुझ्या ग दर्शनासाठी भाविक करते रांग ग, भाविक करते रांग ग, अग रांग ग, रांग ग. आई केचू आई ग, आई केचू आई ग, आई केचू आई ग. अग पौर्णिमेला तुझ्या गदारी, अग पौर्णिमेला तुझ्या गदारी पंगत बसते महाप्रसादाची. अग माझी केचू आई ग, माझी केचू आई ग, आई केचू आई ग, माझी केचू आई ग.
ए सोने.
भाविकानी ग रुपा रुपया गोळा करुनी, भाविकानी ग, भाविकानी ग तुझ्या शिखराचं काम केलं, तुझ्या शिखराचं ग काम केलं माझ्या आई केचू आई, माझी केचू आई ग.
गावातील शहरातील वाडी वस्तीवरील भाविक पौर्णिमेला ग महाप्रसाद दान करतात ग देणगी म्हणून ग. माझी केचू आई ग, माझी केचू आई ग. भाविकांनी देणगी देऊन, भाविकांनी देणगी देऊन आई तुझ्या शिखराच्या कलर काम, आई तुझ्या शिखराच्या कलर काम केला ग माझी आई, माझी केचू आई ग, माझी केचू आई ग. भाविकांच्या मनामधील, भाविकांच्या मनामधील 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 इच्छा आकांक्षा पूर्ण होतात ग. आई माझी ग, माझी केचू आई ग. नवसाला.